26 ऑक्टोबर 2025च्या रात्री 11 वाजता अमेरिकेत राहणाऱ्या 28 वर्षीय मुलीने तिच्या आईला फोन केला, "आई, तू कशी आहेस?" हे विचारायला. पण दुसऱ्या बाजूला शांतता होती आणि कॉल कट करण्यात आला. तिने पुन्हा फोन लावला. दुसऱ्या बाजूला एक पुरुष म्हणाला, "ती तुझ्याशी बोलू शकत नाही" आणि फोन परत कट केला गेला. या मुलीला काहीच माहीत नव्हतं की तिच्या आईसोबत नक्की काय घडलंय. सॅम आणि जेसी एका लग्नात भेटले, प्रेम झालं, लग्न झालं, तीन मुलं झाली. बाहेरून सगळं परफेक्ट दिसत होतं. पण 2010मध्ये काहीतरी बदललं. सॅमने जेसीशी बोलणं बंद केलं. का ते कोणालाच माहीत नव्हतं. मुलांना देखील कधी कळलं नाही की त्यांच्या आईबाबांनी 15 वर्ष एकमेकांशी बोलणं का बंद केलं. त्यांचं घर एक रहस्यमय जागा बनलं होतं. ग्राउंड फ्लोअरला जेसी राहायची आणि फर्स्ट फ्लोअरला सॅम राहायचा. दोन स्वयंपाकघरं, दोन किचन आणि दोन जीवन. पण सर्वात धक्कादायक गोष्ट ही होती की रात्री सॅम जेसीच्या दरवाजासमोर उभा राहून काहीतरी बडबडायचा. शेजाऱ्यांनीही पाहिलं होतं, पण कोणी हस्तक्षेप केला नाही आणि हाच झाला त्यांचा सर्वात मोठा पश्चाताप. 2024, सॅम 59 वर्षांचा असताना त्यांनी MG युनिव्हर्सिटीमध्ये टुरिझमचं ॲडमिशन घेतलं. पण का? एका 59 वर्षीय माणसाला टुरिझम शिकण्याची काय गरज होती? इथेच येतो आपला पहिला मोठा ट्विस्ट. त्याच्या क्लासमध्ये होती एक 35 वर्षीय इराणी महिला. नाव तिचं होतं नाझनीन. सॅम आणि नाझनीन एकत्र प्रोजेक्ट करायचे, कॅफेमध्ये बसायचे, खूप बोलायचे. विद्यार्थ्यांनी हे लक्षात घेतलं होतं आणि जेसीलाही हे कळलं होतं. पण मित्रांनो, अफेअर हे फक्त एक कारण होतं. खरं सत्य खूपच गडद होतं. सॅमकडे होती 4.5 एकर जमीन, गोव्यात दोन फ्लॅट, केरळच्या कोवलममध्ये एक मोठा विला अशी खूप मोठी संपत्ती होती. एकूण सुमारे 10 करोड मालमत्ता होता. जेसीने कोर्टात केस दाखल केली होती आणि सॅमचा वकील म्हणाला होता, "ही केस तुम्ही हरणार आहात. जेसी सगळी मालमत्ता घेऊन जाईल." हे ऐकल्यानंतर सॅमच्या डोक्यात एक योजना आली. 15 ऑक्टोबर 2025ला सॅमने गुगल मॅप्सवर चेपुक्कुलम सर्च केलं. 50 फूट खोल दरी, निर्जन, एकदम परफेक्ट. 18 ऑक्टोबरला त्याने दुपारी 2 वाजता ती जागा व्हिजिट केली. कोणीही नव्हतं. त्याने फोटो काढले. 22 ऑक्टोबरला त्याने ॲमेझॉनवरून ऑर्डर केला पेपर स्प्रे आणि रोप. डिलिव्हरी ॲड्रेस त्याच्या ऑफिसचा होता. 24 ऑक्टोबरला त्याने आपली कार सर्व्हिसिंगसाठी दिली. का? जेणेकरून त्या रात्री कार परफेक्ट चालेल. हे सगळं पोलिसांना नंतर कळलं आणि सगळ्यांचं रक्त गोठलं.
25 ऑक्टोबर 2025ला संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास सॅम घरी आला. जेसी स्वयंपाकघरात होती. जेसीने जेवण केलं होतं, पण सॅमने जेवण अजिबात केलं नव्हतं. 9 वाजताच्या सुमारास जेसी आपल्या खोलीत गेली. सॅम पहिल्या मजल्यावरून तिचा रूम ऑब्झर्व करत होता. रात्री 10:45च्या सुमारास सॅम खाली आला. जेसीच्या दारावर नॉक केलं. जेसीने दार उघडलं आणि त्याला विचारलं, काय हवंय तुला? सॅम म्हणाला, आपण बोलायला पाहिजे मालमत्तेबद्दल. रात्री 11च्या सुमारास दोघांमध्ये भांडण सुरू झालं. जेसी ओरडली. ती म्हणाली, मी तुझं अफेअर जगाला सांगेन, तुला तुरुंगात टाकेन. आणि या एका वाक्याने सॅमचा राग भडकला. त्याने खिशातून पेपर स्प्रे काढला. जेसीच्या डोळ्यात फवारला. तिला काही दिसेनासं झालं. ती ओरडली, पण कोणी ऐकलं नाही. सॅमने तिला बेडरूममध्ये ओढलं आणि गळा दाबला. 5 मिनिटात सगळं संपलं. रात्री 12:30 वाजता सॅमने जेसीचा मृतदेह कार्पेटमध्ये गुंडाळला, कारच्या बूटमध्ये ठेवला. रात्री 1 वाजता पाऊस पडत होता. त्याने विचार केला, परफेक्ट टायमिंग आहे, पाऊस सगळे पुरावे धुवून टाकेल. तो निघाला चेप्पुपुलमकडे. रात्री 2:15 वाजता दरीजवळ पोचला. आजूबाजूला पाहिलं, कोणी नाही. त्याने मृतदेह 50 फूट खाली फेकला. पण इथे एक चूक झाली. त्याला माहीत नव्हतं की त्या रस्त्यावर एक CCTV camera होता. दुसऱ्या दिवशी सॅम सामान्य दिसत होता. त्याने कॉफी बनवली, वर्तमानपत्र वाचलं. जेव्हा शेजाऱ्यांनी विचारलं, जेसी कुठे आहे, सॅम हसत म्हणाला, ती तिच्या बहिणीकडे गेली आहे. तिला अचानक कॉल आला काल रात्री. पण शेजाऱ्याला एक गोष्ट खटकली. जेसीची बहीण 3 वर्षांपूर्वीच वारली होती. ही सॅमची दुसरी मोठी चूक. 27 ऑक्टोबरला अमेरिकेतल्या मुलांनी मिसिंग complaint दाखल केली. 28 ऑक्टोबरला पोलीस इन्स्पेक्टर सॅमला भेटले. त्यांनी विचारलं, तुमच्या बायकोची बहीण कुठे राहते? सॅम घाबरला. तो म्हणाला, मला नक्की ॲड्रेस माहीत नाही. इन्स्पेक्टरने मंद हसून विचारलं, तुम्हाला माहीत आहे का तिची बहीण 2022मध्येच वारली आहे? सॅमचा चेहरा फिका पडला. 29 ऑक्टोबर पोलिसांनी सॅमचे फोन रेकॉर्ड्स तपासले, बँक स्टेटमेंट्स पाहिले, CCTV footage मागवले आणि मग सगळं समोर आलं. CCTVमध्ये दिसलं, रात्री 1 वाजून 5 मिनिटांनी सॅमची कार निघाली. रात्री 2 वाजून 45 मिनिटाला तीच कार परत आली, पण मागच्या सीटवर काहीतरी मोठं होतं आणि आता काहीच नव्हतं. पोलिसांना समजलं, हा मृतदेह डिस्पोजल होता.
त्यांनी सॅमला पुन्हा बोलवलं. 30 ऑक्टोबरला इन्स्पेक्टरने विचारलं, तुम्ही 25 तारखेला रात्री कुठे होतात? सॅम म्हणाला, मी घरी झोपलो होतो. इन्स्पेक्टर म्हणाले, तर मग या CCTVमध्ये तुमची कार चेप्पुकुलमकडे जाताना कशी दिसते? सॅमला काही सुचेना. त्याने तिथून पळ काढला. 31 ऑक्टोबरला सॅम गायब झाला. पोलिसांनी त्याच्या मित्रांकडे, नातेवाईकांकडे शोध घेतला, पण तो कुठेच सापडला नाही. 1 नोव्हेंबरला पोलिसांनी त्यांचं बँक अकाउंट ट्रॅक केलं. म्हैसूरमध्ये एका ATMमधून पैसे काढले होते. इमिजिएटली कर्नाटका पोलिसांना अलर्ट करण्यात आलं. 2 नोव्हेंबरला म्हैसूरच्या एका छोट्या हॉटेलमध्ये सॅमला पकडलं गेलं. त्याने दाढी वाढवली होती, केस कापले होते, वेगळे कपडे घातले होते. पण पोलिसांचे डोळे फसवता येत नाहीत. 3 नोव्हेंबरला फायर डिपार्टमेंटच्या टीमने चेप्पुकुलम दरीत उतरण्याची तयारी केली. 50 फूट खाली दगडांमध्ये, झाडीमध्ये जेसीचा मृतदेह सापडला. तिचे हात जणू काही कोणाला हाक मारत आहेत, डोळे आकाशाकडे पाहत आहेत. पोलिसांनी सांगितलं, ही त्यांच्या करिअरमधली सर्वात दुःखद दृश्य होती. सॅमला इंटरोगेशन रूममध्ये घेतलं. इन्स्पेक्टरनी विचारलं, तुम्ही हे का केलं? सॅम म्हणाला, ती माझं आयुष्य उद्ध्वस्त करणार होती. तिला माझ्या आणि नाजनीनबद्दल माहीत होतं. ती कोर्टमध्ये सांगणार होती. पण मी सगळी मालमत्ता गमावलो असतो. माझी प्रतिष्ठा संपली असती. इन्स्पेक्टर म्हणाले, जर तुम्ही 15 वर्ष एकत्र राहिलात, तीन मुलं घडवलीत आणि फक्त मालमत्तेसाठी तिला का मारलं? सॅम डोक्यावर हात ठेवून म्हणाला, मी काय केलं हे मलाच कळलं नाही. 15 नोव्हेंबर 2025ला कोर्टात सॅमची पेशी झाली. तिन्ही मुलं परदेशातून आली. मुलगी रडत न्यायाधीशांना म्हणाली, सर, माझे आई-बाबा 15 वर्ष एकमेकांशी बोलत नव्हते. आम्ही रोज विचारायचो, पण ते म्हणायचे सगळं ठीक आहे. आम्ही कधी विचारलं पाहिजे होतं की आम्ही आमच्या आईला वाचवू शकलो असतो. मोठा मुलगा उभा राहून म्हणाला, मी माझ्या बाबांना माफ करू शकत नाही, पण मला ते समजू शकत नाही की एक माणूस इतका कसा बदलू शकतो. सगळा कोर्टरूम शांत होता. फक्त रडण्याचा आवाज ऐकू येत होता. न्यायाधीश म्हणाले, सॅम के जॉर्ज, तुम्ही फक्त एका महिलेचा खून केला नाही, तुम्ही तीन मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. एका कुटुंबाचा नाश केला. सॅमला लाईफ इम्प्रिझनमेंट विदाऊट पॅरोलची शिक्षा सुनावली जाते. सॅम काहीच बोलला नाही, फक्त डोकं खाली घातलं. पण काही प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. जर सॅम आणि जेसीने 2010मध्ये डायव्होर्स घेतला असता तर काय झालं असतं? जर मुलांनी आग्रह केला असता की तुम्ही वेगळे व्हा, तर?
जर शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं असतं तर? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, 15 वर्ष एकाच घरात राहून देखील एकमेकांशी न बोलणं हे आयुष्य आहे का? राग तुम्हाला गुन्हेगार बनवतो. पैसा नात्यांपेक्षा मोठा नाही. घर प्रेमाशिवाय फक्त भिंती आहेत आणि कुटुंब संवादाशिवाय टिकत नाही. जर तुमच्या आयुष्यात अशी कुठेही समस्या असेल, तुमच्या पार्टनरशी बोला, काउन्सिलिंग घ्या, कायदेशीर मार्गाने सोडवा, पण कधीही हिंसा करू नका. आणि एक शेवटचा ट्विस्ट, पोलिसांच्या तपासात एक डायरी सापडली जेसीची. त्यात तिने लिहिलं होतं, 25 ऑक्टोबर 2025ला मला वाटतं सॅम माझं काहीतरी वाईट करणार आहे. त्याचे डोळे बदलले आहेत. जर मला काही झालं तर माझ्या मुलांनी शोध घ्यावा. जेसीला तिच्या मृत्यूची भीती होती, पण ती पळून गेली नाही, कारण ते तिचं घर होतं. तिची मुलं तिथे मोठी झाली होती आणि तिने कधी विचार केला नसेल की तिचं स्वतःचं घर तिची कबर बनेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.